Vitthal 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 Vitthal.
एक अजून शेवटचा मुद्दा घेऊया आणि इथे थांबूया. शेवटचा मुद्दा, बाकीचे मुद्दे आपण पुढच्या सत्रात घेऊया. शेवटचा मुद्दा जरा अजून विनोदी घेतो. मुद्दा विनोदी आहे. कसा विनोदी आहे माहिती आहे का? एका माणसाने भगवान महाविष्णूंचं चित्र पाहिलं आणि ते चित्र होतं शेषशाही महाविष्णूचं. तो म्हणला, अरे वा, भगवंत असा असतो काय? मला भगवंत व्हायचंय, मला भगवंत व्हायचंय. तो गेला गारुड्याकडे आणि म्हणला, फोटो दाखवून मला असा साप पाहिजे. तो म्हणाला, याला साप म्हणत नाही, याला अजगर अजगर पण म्हणता येणार नाही, हा तर शेष आहे. तो म्हण ठीक आहे, किती पैसे होतील? त्याने कपाळाला हात लावला. अहो, मी फार फार तर तुम्हाला अजगर आणून देऊ शकेन, हा शेष बिश काय आणून देता येणार नाही. हा शेष फक्त त्या शेषशाही नारायणालाच परवडतो, हे आमचं काम नाही. पण म्हणला मोठा अजगर पाहिजे, मोठा अजगर. तर ते म्हणाले, अरे मोठ्यातला मोठा आणून देतो, लाखभर रुपये घेईन. तो म्हणला 2 लाख घे, पण मोठ्यातला मोठा पाहिजे अजगर. झालं, याने खरोखर आणलं. मग याने त्या दिवाणखान्यात त्या अजगराला सोडलं आणि त्या बायकोला म्हणाला, ए चांगली साडी वगैरे नेस. म्हणजे काय आहे? काही नाही म्हणे, या अजगराची उशी करून मी झोपणार आहे आणि तू माझे पाय चेपायचे आहेत. बायको म्हणाली, यांना काय नवीन खोड लागलं. तो म्हणला, हो मला त्याची भीती वाटते. काय घाबरतेस त्याला, काय घाबरतेस, मी भगवंत आहे. आता काय, तो ऐकायलाच तयार नाही. जा चांगली तयार होऊन ये. ही बायको गेली त्या मोठ्या त्या हॉलमध्ये, तो अजगर आणि तो माणूस तो तयार करतोय त्याला उशीसारखा. हे बिचारे आता बायकांना ते संपूर्ण साज शृंगार करायला किती वेळ लागतो तुम्हाला माहिती आहे. तर संपूर्ण तयार होऊन ती गेली. बघतोय तर काय, हॉलमध्ये फक्त अजगर, माणसाचा पत्ताच नाही. कुठे गेला तो माणूस, कुठे गेला कोणी सांगेल का? सांगेल त्याला 100 रुपये बक्षीस.
अजगराने गिळलं का?
अजगरच्या पोटात गेला.
तो अजगराच्या पोटात गेला. असा भगवंत व्हायला गेला होता, पण शेवटी शेवट काय झाला? अजगराच्या पोटात गेला. आहे की नाही जोक? म्हणतात महाराज तुम्ही जोक सांगता का? नाही, माफ करा मला, हा माझा जोक नाही. मला हा जोक सांगितला माऊलींनी, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली. कसं सांगितलं? धडाडीत लोहरसी उडी न घालवे जैसी, न करवे उशी अजगराची. 13व्या अध्यायात, ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायात माऊलींनी सांगितलेलं आहे. 515 क्रमांकाची ही ओवी आहे. धडाडीत लोहरसे उडी न घालवे जैसी, न करवे उशी अजगराची. आपलं कीर्तन रंगवण्यासाठी इकडची जोक बघ, तिकडची हास्य जत्रा बघ, तिकडचं हे बघ, असं काही बघण्याची गरज नसते. नुसती ज्ञानेश्वरी वाचली ना तरी देखील तुम्ही अतिशय उत्तम गमतीदार कथा सांगू शकता. मी त्यातली एकच गमतीदार कथा निवडली, न करवे उशी अजगराची. फक्त काय आहे की तुम्हाला रंगवून सांगितली. तर मित्रांनो, अशा रीतीने तुम्ही जर कथा रंगवून सांगितल्या तर त्या लोकांना अतिशय आवडतील. मला वाटतं की मी केवळ चारच ओव्या या ठिकाणी आज सांगू शकलो आणि आपण या चार ओव्यांवर आजच्या पुरता विराम घेऊया. पुढच्या ओव्या आपण पुढच्या सत्रामध्ये अवश्य समजून घेऊ. रामकृष्ण.